नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. उदय बिनीवाले, अर्थात आता हे नाव तुमच्यासाठी नवीन नाहीये, कारण की त्यांनी आपल्याला पाकिस्तानातली सफर घडवून आणण्याचा प्रयत्न गेल्या 2 एपिसोडमधून सुरू केलेला आहे आणि आता ही सफर आणखी पुढे जाणार आहे. आतापर्यंत आपण अटक देखील पाहिलंय, शिवाय तक्षशिला विद्यापीठाचे भले ते भग्नावशेष किंवा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले असतील, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणची भूमिका आपल्याला पाहायला मिळाली. आणि आता आज आपल्याला ते कुठं घेऊन जाणार आहेत, साहजिकच तुमचे इतकेच मी देखील उत्सुक आहे. टॉप न्यूज मराठीचे प्रेक्षक खरं तर चोखंदळ आहेत की पाकिस्तानात इतकी स्थळं आहेत जी भारताशी निगडीत आहेत, फाळणीमुळे ती खरं म्हणजे पाकिस्तानात तिकडे सामावली गेली, पण प्रत्यक्षात एकेकाळी ही भारतभूमी भरतभूमी म्हणून ओळखली जात होती. आणि आज आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे अर्थातच जसं मी मागच्या वेळी सांगितलं होतं, एक हिंट दिली होती, गुरुद्वारा पंजा साहिब. नेमका त्याचा इतिहास काय, हे स्थळ काय आहे, हे नाव का असं पडलं, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. अर्थातच फेमस क्रीडा पत्रकार आणि ज्यांना खरं म्हणजे एक म्हणतो ना आपण एक पर्वणी मिळाली की निमित्त होतं क्रिकेट सामन्यांचं, आणि त्यांनी जे काही पाहिलंय ते प्रत्यक्षात आता ते आपल्याशी शेअर करणार आहेत. अर्थातच नाव आहे उदय बिनीवाले. बिनीवाले साहेब, आपल्या टॉप न्यूज मराठीमध्ये हार्दिक स्वागत. मागच्या वेळी तुम्ही आम्हाला अटक फिरवलं, तक्षशिला विद्यापीठ पण दाखवलं. आज आमच्यासाठी नवीन काय आहे, म्हणजे जसं आपण मागच्या वेळी मी हिंट दिली होती प्रेक्षकांना की त्या ठिकाणी गुरुद्वारा पंजा साहिब हे अत्यंत शीख धर्मासाठी, शीख बांधवांसाठी पवित्र स्थळ मानलं जातं, ते त्या ठिकाणी स्थित आहे.
हे आहे शीख बांधवांचं सर्वोच्च श्रद्धास्थान पंजा साहिब. अतिशय भव्य सुंदर वास्तू असलेलं हे ऐतिहासिक ठिकाण. शिखांचे धर्मगुरू गुरु नानक धर्मप्रसारासाठी भारतभर हिंडत असताना ते या ठिकाणी आले. गुरु नानक यांचे कीर्तन आणि विचार ऐकून तिथे त्यांचे भक्तगण निर्माण झाले. त्यावेळी तिथेच असलेले संत शहावली यांना ते रुचलं नाही. त्यांनी या भक्तांचं पाणी तोडलं. त्यामुळे सर्व भक्त पाण्याने व्याकुळ झाले. त्यावर गुरु नानक यांनी एका शिळेला आपल्या हातानं बाजूला केलं. त्यातून एक पाण्याचा झरा निघाला. आजही हा झरा या ठिकाणी निरंतर वाहतो. एकदा गुरु नानक ध्यानस्थ बसलेले असताना शाहवली यांनी डोंगरावरून एक मोठी शिळा गुरु नानक यांच्या दिशेनं ढकलून दिली. त्यावेळी गुरु नानक यांनी आपल्या पंजानं ही शिळा रोखून धरली. त्या शिळेवर गुरु नानक यांच्या पंजाचा ठसा उमटला आहे अशी कथा सांगितली जाते. त्यावरूनच या स्थानाला पंजा साहिब असं ओळखलं जातं. फाळणीनंतर आज हे स्थान पाकिस्तानात आहे.
शिखांचं हे सर्वोच्च स्थान आहे, श्रद्धास्थान आहे. आम्ही या ठिकाणाची माहिती घेतलेली होती. संपूर्ण पाकिस्तान दौऱ्यामध्ये आमच्याबरोबर कार होती, त्यामुळे आम्ही जिथे जिथे ठरवत होतो ती माहिती घेत होतो आणि त्याप्रमाणे आम्ही ड्रायव्हरला सांगून त्या ठिकाणी कुठल्या परिस्थितीत जायचं अशा दृढ निश्चयानं आम्ही जात होतो. आता पंजा साहिब शिखांचं सर्वोच्च स्थान या ठिकाणी आम्ही गेलो, प्रत्यक्ष व्हिजिट दिली. त्याची कथा अशी आहे की शिखांचे जे गुरु आहेत गुरु नानक, गुरु नानकजी हे प्रचारासाठी त्यांचे विचार सगळीकडे प्रचार करण्यासाठी सगळीकडे फिरत होते आणि त्यावेळी भारतभूमी एकच होती. ते या ठिकाणी पोहोचले आणि त्यांचं सगळं एकूण प्रवचन किंवा त्यांचा विचार ऐकून त्यांच्याभोवती बरेच लोक भक्तगण जमायला लागले. हे बघून तिथले एक स्थानिक शाह अली नावाचे एक संत होते, स्थानिक संत होते. त्यांना हे पाहावेना की आपल्या भूमीमध्ये येऊन आपल्याच बाहेरचा माणूस येतोय आणि त्याला सगळे फॉलोअर त्याच्याभोवती जमा होत आहेत, हे त्याला पाहवलं नाही. म्हणून त्यांनी यांना आणि यांच्या अनुयायांना त्रास द्यायला सुरुवात केली. मग काय केलं त्यांनी, त्यांचं पाणी तोडलं. काही दिवस झाले, शेवटी पाणी तुटल्यानंतर गुरु नानकांचे जे शिष्य होते, त्यांचे भाऊ होते, ते त्यांच्याकडे आले आणि ते म्हणाले की आता हे शक्य नाही, आम्हाला राहणं शक्य नाही, पाणी तोडलेलं आहे, आम्ही जगणार कसं. हे ऐकल्यावर गुरु नानक बसलेले होते ध्यानस्थ, म्हणजे त्या ठिकाणी त्यांनी शांतपणे ऐकून घेतलं. आणि हे ऐकल्यानंतर त्यांनी आपल्या हात असा बाजूला गेला, शेजारी एक मोठी शिळा होती, दगड मोठा, त्यांनी तो दगड बाजूला ढकलून दिला. आणि काय आश्चर्य, ती शिळा बाजूला गेल्यानंतर त्यानंतर पाण्याचा झरा आला. तो झरा असं म्हणतात आज तागायत तिथं आहे, कारण त्या गुरुद्वारामध्ये एक तळं आहे. त्या तळ्याचं पाणी इतकं स्वच्छ आहे, अगदी स्फटिकासारखं स्वच्छ आहे. आणि लोक असे सांगतात, तिथले भक्त असं सांगतात की हिवाळ्यामध्ये पाणी गरम असतं आणि उन्हाळ्यामध्ये पाणी थंड असतं. आता या स्थानाचं आणखीन एक महात्म्य जे स्वतः मी तिथं पाहिलेलं आहे, जे मी आपल्याला सांगणार आहे. गुरु नानक ध्यानस्थ बसलेले होते आणि मगाशी मी ज्यांचा उल्लेख केला संत शाह यांनी वाईट हेतून त्यांना मारण्याचं ठरवलं. आणि त्या काळात आजूबाजूला असे डोंगर होते, ते डोंगरावर बसलेले होते तो संत शाह. त्यांनी मोठी शिळा म्हणजे दगड ढकलून दिला आणि तो गुरु नानकांच्या अंगावर जाऊन ते मृत्युमुखी पडतील असा त्याचा अंदाज होता. परंतु ती शिळा येत असताना गुरु नानकांनी त्या शिळेवर असा हात ठेवला आणि ती शिळा थांबवली. त्यांचा तो पंजा, त्याचा शिक्का त्या शिळेवर किंवा त्या दगडावर उमटलेला आहे आणि ती शिळा अशी आता त्या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि गुरु नानक प्रत्यक्ष गुरु नानकांच्या हाताचा ठसा तिथे उमटल्यामुळे शीख धर्मियांसाठी हे सर्वोच्च श्रद्धास्थान आहे.
आता हे मी सगळं पाहिलं, तुम्हाला त्याचा एक मला आलेला अनुभव सांगतो मी, तुम्हाला ते जास्त पटेल किंवा तुम्हाला आश्चर्य वाटेल. पाकिस्तान दौरा करून मी परत दुबईला आलो. दुबईला सेमीफायनल आणि फायनल मॅचेस होत्या. आमच्याबरोबर TV commentator म्हणून सिद्धू, सुनील गावस्कर वगैरे सगळे असायचे. नवज्योत सिंग सिद्धू मला त्या दिवशी मॅचच्या तिथं भेटले. मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं मी पंजा साहिबला भेट देऊन आलो. तर नवज्योत सिद्धूंनी मला सर्वांसमक्ष असा वाकून असा नमस्कार केला. अर्थात मला माहिती होतं हा नमस्कार पंजा साहेब नाही.
म्हणजे जसं आपण श्री क्षेत्र पंढरपूरला जेव्हा विठ्ठलाचं दर्शन घेतो आपण आणि जे वारकरी घरी येतात तेव्हा आपण त्यांना नमस्कार करतो, जेणेकरून तो थेट नमस्कार विठ्ठलाला जातो.
करेक्ट, एकदम करेक्ट, करेक्ट. अशी ती हे आहे, म्हणजे तुम्हाला ते लक्षात येईल काय केवढं मोठं स्थानाचं आहे, मोठं महात्म्य आहे या गोष्टीचं. अशी ती एकंदरीत या पंजा साहेबची कथा आहे.
नक्कीच, म्हणजे अर्थात हे नाव कुणी दिलं याचा देखील इतिहास फार महत्वाचा आहे. शीख साम्राज्याचे प्रसिद्ध सेनापती होते हरिसिंह नलवा यांनी हे पंजा साहिब असं नाव दिलं आणि शीख धर्माचे संस्थापक अर्थातच गुरु नानक यांच्या हाताचे ठसे या गुरुद्वारातील एका शिळेवर कोरले गेले आणि ती शिळा प्रत्यक्षात पाहण्याचा योग बिनीवाले यांना आला.
गुरु नानक.
खरं तर शिखांच्या या तीन पवित्र स्थळांपैकी एक अत्यंत महत्वाचं पवित्र स्थान मानलं जाणारं हे पंजा साहिब आज पाकिस्तानात स्थित आहे. या सगळ्या आत्तापर्यंतच्या ज्या काही स्थळांना बिनीवाले सरांनी भेटी दिल्या त्यापैकी आपण पहिल्या एपिसोडमध्ये अटक पाहिलं, नंतर तक्षशिला विद्यापीठ पाहिलं, आता आपण पंजा साहिब देखील पाहिलं. पण आता भारताशी अत्यंत जवळीक असलेलं एक स्थळ आहे किंवा एक ठिकाण आहे जे आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. मी फक्त एक हिंट देणार आहे, ती फार महत्वाची आहे. आपल्याला तीन नावं माहिती आहेत जे शहीद आपल्या भारतासाठी झाले, भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जे तीन क्रांतिकारक शहीद झाले ते म्हणजे भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव. या तिघांनाही ज्या ठिकाणी फासावर लटकवण्यात आलं, त्यांना फाशी देण्यात आली, तो दिवस आपल्याला सगळ्यांनाच आठवतोय, 23 मार्च 1931. आणि ते जे ठिकाण आहे ते ठिकाण नेमकं कोणतं आहे या संदर्भात मी जाऊन घेणार आहे. फक्त एक हिंट तुम्हाला देणार आहे, अर्थात ते पुढच्या भागात असेल. लाहोर जेल नेमकं ते काय आहे त्या संदर्भात इथे आता बिनीवालेंनी तिथे जाऊन काय पाहिलं ही माहिती आपण त्यांच्याकडनं पुढच्या भागात नक्कीच जाणून घेणार आहोत. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.